येवला तालुक्यातील कुसूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी आज निवड प्रक्रिया पार पडली आहे. या निवडीत ग्रामपंचायत सदस्य सौ लता दीपक गायकवाड यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. त्यांची निवड होताच ग्रामस्थात आनंदाचं वातावरण पसरले असून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. लता गायकवाड यांचा सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असून त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले. ग्रामपंचायत कारभारात पारदर्शकता आणि विकासाच्या दृष्टीने काम करण्याची त्यांची कार्यशैली ग्रामस्थांमध्ये लोकप्रिय आहे. त्यांच्या निवडीने गावात विकासाला नवे बळ मिळेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला आहे. यावेळी श्री दिलीप मेगळ, मापस सदस्य श्री तुकाराम गायकवाड, सेवानिवृत्त सैनिक श्री राव साहेब गायकवाड, श्री दत्तू गायकवाड, श्री दीपक गायकवाड सर, सौ लता गायकवाड, सौ मंगल गायकवाड, सौ सविता गायकवाड, सौ रत्ना गायकवाड, सौ कीर्ती गायकवाड, सौ वनिता गायकवाड, श्री विक्रम गायकवाड, श्री मनोहर गायकवाड, पोलीस पाटील श्री कल्याण गायकवाड, श्री ऋषी प्रसाद गायकवाड, श्री कार्तिक गायकवाड, श्री धीरज गायकवाड, शुभम गायकवाड, श्रुती गायकवाड, रोहन गायकवाड, श्री अमोल अवताडे, सरपंच, ग्रामसेवक, माजी सरपंच, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, युवक मंडळाचे प्रतिनिधी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर लता गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना त्यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्व घटकांशी समन्वय साधत कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये माजी उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, महिला मंडळाचे अध्यक्षा, शाळेचे शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांचा समावेश होता. महिलांनी नेतृत्वात पुढे यावे हे सकारात्मक संकेत आहे असे मतही यावेळी अनेकांनी मांडले. गावच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन करत सौ लता गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले आणि ग्रामपंचायतीमधील जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली आहे.
नमस्कार. कुसूर ग्रामपंचायतचे सरपंच सुरेखाताई व आता उपसरपंचपदी निवड झालेल्या लताताई गायकवाड या दोघींचेही सर्वांतर्फे मी आभार मानते आणि त्या ग्रामपंचायतमध्ये भावी वाटचालीसाठी स्त्रियांना प्राधान्य दिले या अधिकाराने सर्व ग्रामस्थांचे देखील खूप आभार की त्यांनी या गावामध्ये स्त्रियांना काहीतरी हक्क देत आहे आणि त्यांच्या नियमानुसार आपल्या कुसूर गावची वाटचाल चालते आहे, यातच आम्हाला खूप आनंद आहे.
दिनांक 12 जून 2025 रोजी माझ्या मिसेस श्रीमती लता दीपक गायकवाड यांची कुसूर गावचे उपसरपंच म्हणून निवड झालेली आहेत. या निवडीमध्ये आमचे मार्गदर्शक पंचायत समितीचे माजी संचालक सन्माननीय दिलीपरावजी मेंगळ यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर या निवडीमध्ये विद्यमान सरपंच श्रीमती सुरेखाताई गायकवाड यांचे मिस्टर मेजर तुकाराम गायकवाड आणि त्याचबरोबर गावचे पोलीस पाटील यांनी मोलाचं असं सहकार्य केलं. या निवडीमध्ये सर्व ग्रामपंचायत जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी बिनविरोध निवडून देण्यामध्ये विशेष सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. या निवडीनंतर गावचे जे सरपंच आहेत श्रीमती सुरेखाताई गायकवाड यांच्याबरोबर सहकार्याने गावचा विकास करण्याचा प्रयत्न विद्यमान सरपंच करतील अशी आशा बाळगतो आणि सर्व उपस्थितांचे मी आभार मानतो. श्रीमती विद्यमान सरपंच श्रीमती सुरेखाताई गायकवाड यांनासुद्धा भावी वाटचालीसाठी मी विशेष शुभेच्छा देतो. त्यांच्या विशेष सहकार्याने गावचा विकास होत आहे, अजून विकास होण्यासाठी माझे विशेष शुभेच्छा.
सौ लता दीपक गायकवाड मॅडम यांची दिनांक 12/6/2025 रोजी कुसूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. मॅडम या उच्च शिक्षित असल्यामुळे नक्कीच मॅडमचा ह्या ग्रामपंचायतीला विकासासाठी मोठं सहकार्य लाभेल. तसेच या निवडणुकीमध्ये पंचायत समिती माजी सदस्य श्री दिलीपराव मेंगळ या बिनविरोध निवडणुकीसाठी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले व ही निवडणूक बिनविरोध झाली. मॅडम तसेच सरपंच यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
विधानसभेच्या निवडणुकीवेळीस महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि सातबारा कोरा करू, पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर हे शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील. वेळ प्रसंगी आम्ही रास्ता रोको देखील करू, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. कारण वीज बिलेचा भुर्दंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो. कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे, तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत.
नमस्कार, मी सौ लता दीपक गायकवाड. आज 12 जून 2025 रोजी कुसूर ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध माझी उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ सुरेखाताई गायकवाड, त्यानंतर त्यांचे पती मेजर, त्यानंतर पंचायत समितीचे आदरणीय श्री माजी चेअरमन दिलीपराव मेंगळ, त्यानंतर सर्व सदस्य यांचे मी प्रथमतः आभार मानते. त्यानंतर मला बिनविरोध निवडून दिल्यामुळे माझ्यावरती जो एक वेगळा भार पडलेला आहे किंवा जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे ग्रामस्थांनी, पंचायतीच्या सदस्यांनी, तो विश्वास मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेल आणि गावाचा जो विकास होत आहे आणि ज्या विकास मार्गावरती आमचं सध्या गाव आहे त्या विकास मार्गावरती वेळोवेळी मी त्यांना सहकार्य करेल, अशी मी माझ्या या पदाच्या निवडीबद्दल एक शाश्वती देते. त्यानंतर एक आदर्श गाव म्हणून आमचं कुसूर गावसुद्धा पुढं नाव लौकिकास यावं यासाठी सुद्धा सर्वांच्या सहकार्यानं विकास कामासाठी मी नेहमी सहकार्य करत राहील.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक अविनाश मगर, येवला.